नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्याच दोन दिवसापूर्वी आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये अजून एक व्हिडिओ केलेला आहे. या महिन्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे विविध पदांकरता जाहिराती निघालेल्या आहेत. तीन ते चार जाहिराती, नवीन जाहिराती आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण नक्की पाहाव्या. तर मित्रांनो, लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय येथे एकोणीस पदांसाठी ही भरती आहे. तर कोणतं पद आहे आणि काय शैक्षणिक पात्रता हवी आहे हे सर्व काही डिटेल्स पाहण्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट एक पद आहे, ऑडिओलॉजी कम स्पीच थेरपिस्ट एक जागा आहे, स्पीच थेरपिस्ट ऑडिओलॉजिस्ट एक जागा आहे, ब्लड बँक टेक्निशियन दोन जागा आहेत, ई सी जी टेक्निशियन तीन जागा आहेत, न्यूरोलॉजी टेक्निशियन तीन जागा, संजीवन तंत्रज्ञ तीन जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ चार आणि ऑप्टोमेट्रिस्ट एक, असे जवळपास मला वाटतं एक एकोणीस जागांकरता ही जाहिरात आहे. Clinical psychologist, audio cum speech therapist पन्नास हजार रुपये पगार आहे आणि इतर पदांकरता सर्वसाधारणपणे वीस ते पंचवीस हजार रुपयापर्यंत इथं वेतन मिळत आहे. त्याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. बघा, याच्यामध्ये हे जे क्वालिफिकेशन आहे याचा आपण स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. यातलं बऱ्यापैकी जे काही क्वालिफिकेशन आहे ते आपल्याला लागू होत असेल तर आपण या पदाला नक्की अप्लाय करू शकता. न्यूरोलॉजी टेक्निशियन, संजीवन तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ऑप्टोमे ऑप्टोमेट्रिस्ट. बघा, ऑप्टोमेट्रिस्टसाठी बघा बारावी pass with physics, chemistry, biology in optometrist, त्यानंतर diploma or B S C degree holder in optometrist पाहिजे. बघा, लॅब टेक्निशियनचं पण बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. तर मित्रांनो, या पदाला अप्लाय करण्यासाठी वयोमर्यादा जी आहे ते अठरा वर्ष ते अडतीस वर्ष आहे. ॲप्लिकेशन फी जी आहे ते सातशे नव्वद रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी असं तुम्हाला नऊशे तेहतीस रुपये खुल्या वर्ग प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्याकरता कार्यालयीन वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत भरून त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडायचे. अर्ज आपल्याला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो एल टी एम एस रुग्णालयाचा आवक विभाग इथं आहे. मुलाखतीचं ठिकाण आणि वेळ जे आहे ते उमेदवारांनी अर्जात नमूद केलेल्या ईमेलवरती दोन दिवस आधी कळवण्यात येणार आहे. आपण अर्ज दाखल केल्यानंतर आपल्याला मुलाखतीसाठी कळवण्यात येणार आहे, तर त्यासाठी मेल I D अचूक द्या.
वेबसाईट बघा ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर W W W dot portal dot M C G M dot G O V dot in याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा. आम्ही तुमच्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतो. इतरही व्हिडिओ नक्की पाहत चला. धन्यवाद.